नमस्कार मधुताई, रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. हाय हाय गणेश, लाईक केले, धन्यवाद. मी तुम्हाला चारा दाखवते. तुम्ही म्हटले ना संध्याकाळ कशी गडबड असते. बघा वाघूर लावून झाली आणि बघा कशी गडबड आहे आपले वावर मालक. आणि बघा पाला तोडलाय. तर बोला तुम्ही, लाईक करा, कमेंट करा. लाईक केले, धन्यवाद गणेश दादा. बघा ही संध्याकाळचा टायमिंग लई कामाचा असतोय मधुताई. अजून पाणी आणायचं, सरपण आणायचे. बघा इकडं वाडा आहे आपला, आंब्याच्या झाडापाशी पिकअप, तिकडं वाघूर. आता हे बकरं चारून आतमध्ये घालून अं, हे करायचं, शेळ्या बांधायच्या, गाय बांधायची. मग तुम्ही म्हणले ना संध्याकाळचं लई काम असतंय. हाय लाईव्ह अध्यक्षताई साहेब. <laughs> देवानी ताई हाय, रामकृष्ण हरी. आ हम्म, बोला एकमेकांसोबत. लई ह्या टायमाचा लई कामाचा टायमिंग असतोय. गडबड कशी आहे त्यासाठी मी आज लाईव्ह चालू केलाय, बाकी काय नाही. सर्वच म्हणले लय वहिनी लय अंधाळा काम असते, तर बघा अशी धावपळ असते संध्याकाळची. ननंदबाई रामकृष्ण हरी. दोन्ही ननंदबाई आणि दादासाहेब गणेश दादा. मी थोडं बकरांकडे लक्ष देते, बोला. हे तुम्हाला काम दाखवायचं होतं. बघा एवढ्या टायमाने सुद्धा अजून बकरं चरा त्यात. कार्तिक कुठे आहे वहिनी? नमस्कार. कार्तिकी पण आहे बकरांमध्ये. आता लय काही वर काही खाली आहे का. चारेच लय अवघड आहे सध्या. लय गडबड म्हणजे लय गडबड. पटपट लाईक करा. देवनी ताई घरी आल्या का? शेळ्यांना मेंढ्यांना बायांना नमस्कार. हो, गणेश दादांची कार्तिकी आणि देवयानी ताईची गौरी. हॅलो म्हटले आहे, दाखवा की मग कार्तिकी. कार्तिकी वर गेली असं वाटतंय मला दादा. आता मी इथं उभी आहे ना, इकडून डाळिंब आहे बघा, त्याच्यामुळं. बघा लय गडबडीचं जीवन असतं हे. म्हणलं आज दाखवूच आपल्या लाईव्ह फॅमिलीला किती वेळ सर्वांचं चार वाजल्यापासून चालू असते. चहा प्यायल्या का, चहा प्यायल्या का, कसला चहा आणि कसलं काय, हे सगळं आवरल्याशिवाय चहा नाही काहीच नाही. देवेनी ताई नमस्कार गणेश दादांकडून. आता डायरेक्ट सात वाजत आहेत आम्हाला चहा घ्यायला. वाघूर लावली, अजून गाडीतलं सामान घ्यायचं खाली. ग्रुप लीडर गौरीताई साहेब नमस्कार. <laughs> हो हो आहेत कुठं तरी आहेत, पण आता नाही बोलवायचं, कारण आता ह्या टायमाला खायच्या याच्यावर असतात ना, बेतात. आपण कसं हॉटेलमध्ये गेल्यावर ताव मारतो जेवणावर, तसं ह्यो टायमिंग ताव मारण्याचा असतोय त्यांचा. काळी पांढरी शेळी दाखवा की मॅग्नेट. काळी पांढरी कुठे?
पटपट लाईक करा हो, एक पण लाईक दिसत नाही आपल्या लाईव्हला आज. लाईक डन ओ my. अहो एक पण लाईक नाही दिसत. गणेश दादा, मधुताई आणि देवेनीताई तिघ जण आहेत. हो, आत्ताशी एक लाईक दिसलंय मला. पटपट लाईक करा. हे नाही का रोज चहा प्यायल्या का वहिनी, चहा प्यायल्या का वहिनी, त्याच्यासाठीचा लाईव्ह आहे. कारण का तर ह्या टायमाला बघा किती धावपळ असते आपली. आणि सगळं म्हणत असे चार वाजल्यापासून चहा प्यायल्या का, अजून नीट बाकरांच्याच पोटात नाही तर आम्हाला कशाचा चहा. आम्हाला सात साडेसात वाजत चहा प्यायला. बघा ही बाबळ तोडली सकाळच्यासाठी एवढीच बाकी आहे बघा. असं दिवस काढायचं काम चालू आहे. तिच्या अंगावर गोल टिक्का आहे कुठे गो? हा इथं का ही डवळीवाली का? हा बघा दा बघा. हा तुम्ही केले आताशी दोन लाईक झालेत, बरोबर आहे. बोला, आमचे वावर मालक पण आले तिथं, हसत आहेत. <laughs> मग आम्हाला साडेसात वाजत आहेत चहा प्यायला. अजून पाणी आणायचं, सरपण आणायचं, एवढं लवकर काचा चहा? तुम्ही चार वाजल्यापासूनच आपली लाईव्ह फॅमिली विचारिती, वहिनी चहा प्यायल्या का, वहिनी चहा प्यायल्या का. तर त्याच्यामुळे मला आज यांना दाखवावाच नेमकी वहिनीची कशी परिस्थिती आहे. गाईच्या समोर आहे ती शिळी आहे बघा. सध्या चारा नाही त्यामुळे लय तारमळे ना हो, त्यामुळं आता लय अवघड दिवस चाललेत आमचे. भेटना आता पण काय करावा बरं, एक अन दोन मेंढ्या नाही त्यांना कुठं चारावा. आज या दादाला विचारून एक सुबाबळ तोडली, कसं तरी आजचा दिवस पलटवायचा.
तरी पण नाश्ता पक्का भेटला मग बरोबर.
हो फरारच झाल्यात वाटतं मधुताई. आल त्या बऱ्याच वेळ गेल त्या मधु मधुताई गेल्या वाटतं. यश दादा हाय, रामकृष्ण हरी. यश दादा बघ ना आजचा चारा कसा आहे. जेवायला ये बरं का वाड्यावर. मी बॅटरी लावीन इकडून, मग तिकडून येतो आपण जेवू इथं वाड्यावर. हा मला करमणार नाही आज, तुला पण नाही करमणार तिथं. मग तू जेवायला इकडे ये, तुला नेऊन घालीन परत मी. चहा झाला का ताई? नाही हो दादा, चहा कसताय, चहा नाही. सर्वांना नमस्कार. चहा नाही, चहासाठी तर आजची खास लाईव्ह आहे आपली. सर्वजण मला तीन वाजल्यापासूनच विचारित्या, वहिनी चहा झाला का, वहिनी चहा झाला का. बघा हे संध्याकाळचं असं वातावरण असते. अजून यांना आतमध्ये घालून वाघूर लावली, शेळ्या बांधायच्या, गाय बांधायची, नंतर सरपण आणायचं, पाणी आणायचं. एवढ्या लवकर कसाचं मेंढपाळांचा चहा? आम्हाला चहाला सात साडेसात वाजत्यात. यशभाऊ नमस्कार. देवयानी ताईकडून यशभाऊ नमस्कार तुम्हाला. या आपल्या राजगौरीच्या आत्या आहेत बरं का देवयानी ताई.
यश दादा, शीतलताई रामकृष्ण हरी, या ना वर चहा प्यायला. बाळा अजून कोंडलेच नाही बकरं यश दादा. या बा का अजून चारा त्यात पाणी सरपण आणि सकाळचं येईन मग. सकाळचं दूध असलं तर मग सकाळचं येईन. आता नको, आता लई काम आहे मला, तुला माहिती नाही अंधाळा किती काम असतंय. यश दादा तू जेवायला इकडे ये बाबा, जेवू आपण इथं गोळ्या मिळेनी. बाळासाहेब दादा नमस्कार. त्या शीतलताई आहेत आपल्या, चहासाठी तर खास व्हिडिओ बनवलाय. म्हटलं बघा आम्ही किती वेळ बाहेरच असतोय. सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा बरं का. पाच लाईक झाले तरी बास आपल्याला. फक्त हा व्हिडिओ खास चहासाठी आहे. सर्वांना वाटतं एवढ्या लेट कसं काय बकरं कोणताय. हो इथं केळीपाशी एक मेंढी उतारली, दगड फेका बरं. दोन उतारल्यात आता. आता एकदा आम्हाला पाच चालू झाली का मग आमची खरी माझ्या बकरावाल्यांची, तोपर्यंत आमची लय हाल बरं का ताई. शीतल ताई मला कमेंट दिसत नाही ग, काय झालं हो? प्रॉब्लेम होतंय बरं का कधी कधी, काहीतरी झालं असं. देवेनी ताई हसत आहेत तर होतंय असं होतंय. मला पण कोणाच्या कोणाच्या लाईव्हला गेलं ना शीतलताई, कोणाच्या मला कमेंटच दिसती नाही, होतंय असं काहीतरी. संध्याकाळी या आज नक्की, लय दिवस आल्या नाही मनीषा ताईने तुमची आठवण काढली. संध्याकाळच्या लाईव्हला नक्कीच या. चला मग थांबूया ठिकाणी. जय मल्हार, जय बाळूमामा, शुभ सायंकाळ सर्वांना. चहासाठीचा खास व्हिडिओ होता. तर आता इथून पुढं आपल्या कामाची पुन्हा रूपरेषा. सरपण पाणी आणायचं, नंतर चहा. दोन तीन दिवस वावर मालकांच्या तिथं चहा व्हायचा, वहिनी साहेब चहा करायच्या. परवा आले होते. हो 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 चालतंय, आज संध्याकाळी पण या थोडा वेळ. सुरेश दादा हाय, रामकृष्ण हरी, खूप खूप स्वागत. मगाशी मी तुमच्या लाईव्हला आले पण तुमचा लाईव्ह संपून गेलता, तरी मी लाईक केलंय आणि रामकृष्ण हरी केलंय दादा. मी लय दिवसापासून लाईव्ह शोधली पण मगाशी आलती, लाईव्ह संपला होता तरी मी लाईक केलंय तुम्हाला. आणि रामकृष्ण हरी अशी कमेंट पण टाकली, पण लाईव्ह संपलेला होता तुमचा. बरं बरं हो, आमचे मंत्री पण आलेत फिजिट. बाय ताई चहासाठी होता तर चहा कुठं आहे हो? <laughs> चहासाठी होता पण मला सांगायचं होतं आमचा एवढा लेट चहा राहतोय म्हणून त्यासाठी घेतला होता लाईव्ह. धन्यवाद ताई. हो चहा करणार ना मी आता, या ना घ्यायला चहा करणार, वाड्यावर चहा करणार मी. चहा झाला का ताई? नाही दादा अजून बकरच नाही कोंडले, काय बकरं चारा त्यात चारा नाही सुरेश दादा. मग बकरं कोंडल्यावर चहा तिथपासून पुढं सगळं लाईव्ह कमून घेतला. सगळ्यांना वाटतंय आमचा चहा लवकर होतोय ना, लय विचारतात मला, त्यामुळं चहा आता घ्या होणार ना आपला ताई. मस्त दुधाचा चहा होणार, दादांसाठी काळा चहा, माझ्यासाठी दुधाचा चहा ताई. खूप छान चहा होणार आता आपला. ताई तुमचं गाव कोणतं आहे? संगमनेर तालुका, जिल्हा अहिल्यानगर. सुरेश दादा तुम्ही कुठून बोलताय हो? कमेंट केली आणि दिसायला लागली कमेंट. हो का? <laughs> बरं झालं. सुरेश दादा तुम्ही कुठून करताय? लाईक करून घ्या शीतलताई. सुरेश दादा लाईव्ह बंद करायचंय मला, बकर कोंडायचे. लाईक केलंय, धन्यवाद धन्यवाद. तुमच्याच पाहुण्यांच्या इथं वाडा आहे बरं का, इथे पाहुणी मंडळीची ना तुमची.
सुरेश दादा संध्याकाळच्या आम्ही नाशिकवरून आता. अरे वा, मग आपण लय जवळ आहे. तुम्ही नाशिक आणि आम्ही संगमनेर, जवळ आहे आपण. नाशिकली मा नाशिकला माझी आत्या आहे पळसेमध्ये, पळसे गावात. पळसे पळसे पळसे. दादाला चहा काळा आवडतोय ताई. तुमच्या दादाला चहा काळा आवडतो आवडतो आणि मला गोरा आवडतो. मला गोराच लागतो चहा. तो पण असा कलर आलेला एकदम जास्त उकळलेला, गंधासारखा कलर आला पाहिजे चहाला, तेव्हा चहा छान लागतो बरं का. ताई कामावर नव्हते गेले आज? राजगौरीला भेटायला कधी येताय तुम्ही? रात्री आपल्या राजबाळाचा बड्डे होता, पण काय लय उशीर झालता आम्हाला. कमेंट अभिनंदन शीतल ताई. रात्री काय झालं, लई टाइम झालता. केक कापला, जेवण केलं, लगेच रिटर्न पुन्हा वाड्यावर आलो. तुम्ही स्वतः असं वाटत होतं थोडा वेळ लाईव्ह घ्यावा, पण इकडं बी बाकरांपाशी येणं जरुरी होतं अर्जंटमध्ये. तरी मी तुम्हाला पाच मिनिटात का होईना दहा मिनिटात आपलं घर दाखवलं थोडंसं असं आपलं. आणि साधीच माणसं तर ते बी काय तुमचं नशीब स्टार, तर तुम्ही तुमच्या बाचीच्या बर्थडेला बड्डेला डायरेक्ट हजर झालात. तर काय म्हणतात ना, आवड असली तर सवड निघते. मी नाही का ताई नाशिकवरून? हो हो, तुम्ही पण आहेत ना. पण आता हे दादा आपल्याकडे पहिल्या दुसऱ्यांदाच आलेत लाईव्हला ना ताई. हो ताई, तुम्हाला धन्यवाद. आवड असली तर सवड निघते खरोखरच. देवेनी ताई तुमचं स्वागत. रात्री तुम्ही आल्या लाईव्हला, राजगौरी पण भेटले तुम्हाला, बरं वाटतं नव्हतं म्हणून सुट्टी घेतली हो जा होती तर आज ताई. हो हो, रात्री मस्त तुम्ही म्हणत होत्या थांबा थांबा, पण थांबायला वेळच नव्हता. लय फास्टमध्ये गेलो, केक कापला, लगेच आलो जेवण करून घरी. वाड्यावर संगमनेरवरून नेवासा जवळ असताना ताई. नेवासा ऐकून आहे पण माहीत नाही बरं का परफेक्ट, चुकीचं सांगून काय उपयोग नाही. पण नेवासा ऐकून आहे पण माहीत नाही मला दादा. एक लाईक करा चला पटकन, लाईव्ह घेतल्या सरस. ताई तुमची गौरी साहेब बाबा का इथं गौरी, अय गौरी, देवेनी ताई बघा गौरी आली, बघितली का? चल आत्याला भेटायला चल. हा आली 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 तर बघा ताई गौरी आली तुमची. <laughs> मी सकाळी पाहिली लाईव्ह. बघा ताई, ताई साहेब गौरी आली बरं का तुमची. हसत आहेत ताई. लय अवघड जीवन असते, पण म्हटलं चला राजा आजारी होता त्याला पण थोडंसं बरं वाटेल म्हणून घाई घाई गेलो, अंधार पडता आणि केक कापून जेवण करून लगेच रिटर्न दहा वाजता वाड्यावर आलो. गौरी लय भारी हो ना मधुताई. हा मधुताई आहे हो, बरंच लांब आहे मधुताई आहे ना. देवेनी ताई तुम्ही म्हटल्या गाय आहे, बघा गौरीला. गौरी ए गौरी चल दर दर बाळा, गौरी इकडे दर. आता मी तिला फसवल्यावानी झालं मग अशी आता नाही येणार डबल. गौरी धर धर, नाही बघ काय माझ्याकडं. मधुताई आपली गौरी बरं का, म्हणजे माझी गौरी तुमची भाची, आपल्या गौरीचंच नाव ठेवलंय मी.
मधुताई आहे तो गायब नाही झाल्या माझ्या मधुताई. नेवासा लांब आहे आम्हाला. हो हा का शीतलताई, मला नाही माहिती परफेक्ट ना. आपल्याला लांब आहे ना मग नेवासा. सुरेश दादा लांब आहे. खाण्यात आहे गौरी. हो ताई, ह्या टायमाला, कारण मग आता आतमध्ये जायचं असतंय ना, त्यामुळे ह्या टायमाला जराशी मग्न असतात खाण्यात. आपण कसं हॉटेलमध्ये गेल्यावर थोड्या वेळ छा मस्त जेवतो फास्टमध्ये, नंतर इकडं तिकडं बघतो पोट भरल्यावर. तसंच असतंय त्यांचं. संध्याकाळच्या देवेनी ताई, मधुताई, शीतलताई, चला बाय मग सर्वांना. रामकृष्ण हरी. नमस्कार. या बघा इथं आहे ती गौरी. आणि रात्री गौरी पण बोलली ना तुमच्यासोबत. व काय पिल्लू, काय म्हणतोय? खूप छान, एकच नंबर गौरी. हो ना ताई, दोन्ही गौरी एकच नंबर आहे. ही पण गौरी आणि तुमची देवेनी ताई हसत. बाय बाय मालकीन बाय. हो बाय, मी पण बायच करणार आहे. चला बाय मग, संध्याकाळी या सर्वांनी पुन्हा लाईव्ह मध्ये. चला बाय. रामकृष्ण हरी. माधुरी ताई आणि हसत आहेत <laughs> देवेनी ताई. शुभ संध्याकाळ सर्वांना. चला बाय. बघा आमचं असं प्रपंच कसा विस्तारलेला सगळा. इकडं मेंढ्या, तिकडं वाघूर, सगळं आता आवरून घेतो पटापट आणि लाईव्ह चालू करतो. Bye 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 bye. चला शुभ संध्याकाळ. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग बोला. चला.